विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संस्कृतीच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. संस्कृती ही मानवनिर्मित असते. मानवानं निर्माण केलेल्या सर्व गोष्टी ह्या संस्कृतीच्या अंतर्गत केल्या. मग आता तुम्ही म्हणाल की मानवानं निर्माण केलेल्या ह्या सर्व गोष्टी संस्कृतीच्या अंतर्गत येतात, तर मानवानं निर्माण न केलेल्या गोष्टी कोणत्या? न निर्माण केलेल्या गोष्टी कोणत्या सांगा. बरोबर, चंद्र, सूर्य, तारे, पहाड, नद्या, नाले, समुद्र ह्या गोष्टी मानवाने निर्माण केल्या नाही, म्हणून ह्या संस्कृतीच्या अंतर्गत येणार नाही. मानवाने ज्या ज्या गोष्टी निर्माण केल्या त्या सर्व गोष्टी ह्या भौतिक स्वरूपाच्या असतात आणि अभौतिकसुद्धा. म्हणून संस्कृती दोन प्रकारची आहे. पुढे आपण पाहणारच आहोत. संस्कृतीचे दोन भाग पडतात, एक भौतिक संस्कृती आणि दुसरा अभौतिक संस्कृती होय. संस्कृतीच्या संदर्भात विचार केला तर जगात भारताची संस्कृती आदर्श का आहे ते याच्यामुळे आहे, कारण इथली कुटुंब संस्था, विवाह संस्था, अर्थसंस्था, राज्यसंस्था ही भक्कमपणे उभी आहे. प्रत्येक संस्थेच्या बाबतीत रूल रेग्युलेशन नियम आहे आणि त्याचं भारतीय लोक तंतोतंत पालन करतात. आता आपल्या इथली कुटुंब संस्था लक्षात घेतली तर कुटुंब संस्थेमध्ये अनेक प्रकारचे नियम असतात. लहानानं मोठ्याशी कसं वागायचं, मोठ्यानी लहानाशी कसं कसं वागायचं, मानसन्मान काय, रिस्पेक्ट काय, ह्या सर्व गोष्टी सामाजिक नियमानुसार तय होत असतात आणि त्याच्यामुळंच खरं तर आपली संस्कृती खूप ही आदर्श संस्कृती आहे. नाहीतर घटस्फोटाचं प्रमाण जास्त असतं भारतीय संस्कृतीमध्ये. अमेरिकन संस्कृतीपेक्षा भारतीय संस्कृतीचा जर विचार केला तर आपल्याकडं घटस्फोटाचं प्रमाण कमी आहे, अमेरिकेमध्ये जास्त आहे. कारण त्या ठिकाणी कुटुंब संस्थेच्या संदर्भात एवढे तीव्र स्वरूपाचे रूल रेग्युलेशन आणि नियम नाही, म्हणून याच्यामध्ये तुम्हाला थोडासा फरक जाणवतो. याच्या संस्कृतीच्या तीन विचारवंतांनी व्याख्या केल्या आहेत. एक हर्स्कोविट, इरावती कर्वे आणि एडवर्ड टायलर. सर्वात सोपी व्याख्या आहे हर्स्कोविटची. संस्कृती म्हणजे मानवनिर्मित वातावरणाचा भाग. एका वाक्यात व्याख्या आहे, अतिशय सोपी आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, एकच शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा, कोणता? मानवनिर्मित. संस्कृती ही मानवनिर्मित असते. झाली व्याख्या.
संस्कृती हा मानवनिर्मित वातावरणाचा भाग आहे. Culture is the man made part of environment, written by Herskovits. दुसऱ्या नंबरची व्याख्या आहे इरावती कर्वे. इरावती कर्वे काय म्हणतात की डोळ्यांना दिसणारी भौतिक वस्तुरूप निर्मिती व डोळ्यांना न दिसणारी परंतु विचारांना मनोमय आकलन होणारी मनोमय सृष्टी म्हणजेच संस्कृती होय. तर पहा तुम्ही या ठिकाणी इरावती कर्वेंनी डोळ्यांना दिसणारी भौतिक आणि डोळ्यांना न दिसणारी, म्हणजेच या ठिकाणी त्यांनी दोनही गोष्टींना म्हणजे दोनही संस्कृतींना महत्त्व दिलेलं आहे, भौतिक संस्कृतीला आणि अभौतिक संस्कृतीला. आपण सुरुवातीलाच म्हटलं, या विषयाची बॅकग्राऊंड पाहत असताना संस्कृती दोन प्रकारची असते, एक भौतिक संस्कृती आणि अभौतिक संस्कृती. हर्सकोविटनं म्हटलं की मानवनिर्मित ज्या सर्व गोष्टी आहेत त्या संस्कृतीच्या अंतर्गत, त्याला आपण संस्कृती. परंतु इरावती कर्वे यांनी मात्र भौतिक आणि अभौतिक दोन्हीही गोष्टींना महत्त्व दिलं आहे. अशाच प्रकारची तिसरी व्याख्या पाहूया. एडवर्ड टायलर. एडवर्ड टायलर काय म्हणतात? समाजाचा एक सदस्य या नात्याने व्यक्ती समाजातील ज्ञान, विश्वास, कला, मूल्य एकत्रित करतो. याच्याच एकत्रीकरणाला संस्कृती म्हटलं जातं. ज्ञान, विश्वास, मूल्य, प्रमाणके याला महत्त्व देण्यात आलं, म्हणजेच अभौतिक संस्कृतीला एडवर्ड टायलरनं खूप महत्त्व दिलं. तर कोणी भौतिक संस्कृतीला महत्त्व दिलं, कोणी अभौतिक संस्कृतीला मिळालं, तरी पण भौतिक असो की अभौतिक असो, दोन्हीही गोष्टी ह्या संस्कृतीच्या अंतर्गत येतातच. आता याच्यानंतरची व्याख्या आहे, संस्कृती ही मानवनिर्मित असते. पहा तुम्ही, हर्सकोविटच्या डेफिनेशनमध्ये आलेलं आहे, संस्कृती मानवनिर्मित असते. मानवाने निर्माण केली आहे. मानवानं जे जे निर्माण केलं ते सर्व संस्कृतीच्या अंतर्गत येते. मानवानं मानवाच्या गरजाच्या पूर्तीसाठी जे जे निर्माण केलं ते सर्व संस्कृतीच्या अंतर्गत येते. मग हे टेबल असेल, खुर्ची असेल, डस्टर असेल, पेन असेल, कूलर असेल, फ्रीज असेल, पंखा असेल, TV असेल, ह्या सर्व मानवानं मानवाच्या गरजाची परिपूर्ती करण्यासाठी निर्माण केलं आहे. कम्प्युटर असेल, ठीक आहे, ह्या गोष्टी मानवाने निर्माण केल्या आणि मानवासाठी निर्माण केल्या. त्याच्यामुळं मानवनिर्मित घर असेल, ज्या ज्या गोष्टी येतात मानवाने निर्माण केलेल्या त्या तुम्हाला दिसतात, त्या सर्व गोष्टी मानवनिर्मित आहे आणि ते संस्कृतीच्या अंतर्गत आहे.
दुसरं वैशिष्ट्य सांगितलं आहे की संस्कृती हस्तांतरित होते. ठीक आहे. संस्कृतीमध्ये मी म्हटलं की तुम्हाला भौतिक संस्कृतीमध्ये ज्या गोष्टी दिसतात त्या सर्व येतात, अभौतिकमध्ये न दिसतात तरी येतात. मग त्या प्रथा असतील, परंपरा असतील, रूढी असतील, लोकनीती असतील, संकेत असेल, ज्ञान असेल, विश्वास असेल, मूल्य असतील, प्रमाणके असतील, ह्या सर्व गोष्टी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होतात. जसं की आपण म्हणतो की आपलं कुलदैवत कोणतं आहे, ते कुलदैवत आपण मग आपल्या येणाऱ्या पिढीलाही ओळख करून देतो. ठीक आहे. आपल्या पिढीचे जे रूल रेग्युलेशन असतील, नियम असतील, मूल्य असतील, प्रमाणके असतील, ते आपण आपल्या आईवडील, आजी आजोबाच्या माध्यमातून मुलांना सांगितले जातात. हे एक प्रकारचं हस्तांतरणच आहे, संस्कृतीचं हस्तांतरण आहे. त्याच्यानंतर संस्कृती संचयशील असते. संस्कृतीत नवीन मूल्य आणि जुनी मूल्य, प्रमाणके याचा संचय होत असतो. कोणत्याही गोष्टी म्हणजे जुन्या झाल्या म्हणून त्या नष्ट होत नसतात, त्या इतिहास रूपानं संस्कृतीमध्ये त्या जमा असतात आणि त्याच्यामुळं जुन्या गोष्टी नष्ट होतात, नवीन गोष्टी आल्या म्हणजे जुन्या गोष्टी नष्ट होतात असं अजिबात होत नाही. त्याचा संचय होतो आणि म्हणून नवीन गोष्टीचाही संचय होतो आणि जुन्या गोष्टी तशाच पद्धतीनं संचित राहतात, ते नष्ट होत नाही कधीच. संस्कृतीमध्ये जे काही जुनं जुनं आहे ते काही नष्ट होत नाही. जसं सिंधू संस्कृती असेल, नष्ट झाली नाही. सिंधू संस्कृतीच्या बाबतीत तुम्हाला आम्हाला आजही पाहायला भेटते की ती नगररचना कशी होती, नाल्या कशा होत्या, घराची रचना कशी होती. हे जर पाहायचं असेल तर तुम्हाला इतिहासात गेल्यानंतर ते सहजच वाचायला मिळते. आणखी आहे की बा संस्कृती ही आदर्श असते. प्रत्येक देशाची एक संस्कृती असते आणि आपल्या देशाची संस्कृती आपल्याला आदर्श वाटत असते आणि म्हणून आपल्या संस्कृतीची जपणूक करण्यासाठी, जतन करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती प्रयत्न देखील करत असतो. आपण इतरांच्या संस्कृतीला नावबोटं ठेवत असलो तरी पण आपली संस्कृती आपल्याला जास्त प्रिय वाटत असते. म्हणून संस्कृती ही आदर्श असते, हे पण संस्कृतीचं एक वैशिष्ट्य आहे. संस्कृती मूर्त असते, अमूर्त असते. अमूर्त असते म्हणजे ती आपल्याला पाहता येत नाही, डोळ्यानं दिसत नाही, ठीक आहे, तिचा एहसास होतो. अशा प्रकारच्या सर्व गोष्टी संस्कृतीच्या अंतर्गत असतात. त्यानंतर संस्कृती ही प्रतिकात्मक असते. संस्कृतीचे प्रतीकं असतात. जसं की मी तुम्हाला सहज विचारलं आहे, स्वस्तिक हे आमचं संस्कृतीचं प्रतीक आहे.
तिरंगा हा आमच्या झेंड्याची अस्मिता आहे, हे आमच्या देशाची अस्मिता आहे, प्रतीक आहे. धर्मग्रंथ असतील, बऱ्याच गोष्टी असतील, ह्या प्रतीकाच्या रूपानं आपण त्याची जपणूक करत असतो. म्हणून ह्या सर्व गोष्टी प्रतीकाच्या अंतर्गत येत असतात. तर हे संस्कृतीचे वैशिष्ट्य कधीकधी तुम्हाला कधीकधी मोठा 16 मार्काचा प्रश्न विचारतात ना, तेव्हा तुम्हाला संस्कृतीचा अर्थ म्हणजे काय, अर्थ सांगून संस्कृतीचे वैशिष्ट्य सांगा, तर हे वैशिष्ट्य तुम्हाला विचारलं जातं. संस्कृती ही शिक्षित असते, आणखी एक वैशिष्ट्य शिकवले जाते. कारण लहानपणापासून कोणी संस्कृती वगैरे काही संस्कार वगैरे शिकून येत नाही, तर ते लहानपणापासून शिकवले जातात. वयोवृद्धाच्या माध्यमातून असेल किंवा आईवडिलाच्या माध्यमातून आपल्या चांगल्या गोष्टी शिकवल्या जातात. प्रत्येक गोष्टीतला भेद, तारतम्य, चांगलं काय, वाईट काय, समाधानकारक काय, असमाधानकारक काय, ह्या सर्व कुटुंबाच्या माध्यमातून आपल्याला शिकवलं जाते. म्हणून संस्कृतीला म्हटलं जातं की संस्कृती शिक्षित असते. मग हे वैशिष्ट्य कळले तुम्हाला. संस्कृती मानवनिर्मित असते, संस्कृती परिवर्तनशील असते, संस्कृती हस्तांतरित होते, संस्कृती सामूहिक मालकीची असते, संस्कृती आदर्श असते, संस्कृती प्रतिकात्मक असते. ठीक. त्याच्यानंतरच मग नंतर आपण त्यांचे संस्कृतीचे घटक पाहूया.